नमस्कार, Trupti's Kitchen Katta या आपल्या recipe चॅनलमध्ये मी Trupti तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पाचा आवडतीचा पदार्थ म्हणजेच उकडीचे मोदक पाहतोय. उकडीचे मोदक बनवणं हा बऱ्याच जणांना अवघड पदार्थ वाटतो आणि म्हणूनच मी या मोदकाची अतिशय सोपी पद्धत आज घेऊन आलेली आहे. काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत की ज्या तुम्ही जशाच्या तशा फॉलो केल्यात तर तुम्ही जरी पहिल्यांदा मोदक बनवणार असाल तरी तुमचे मोदक सुबक आणि परफेक्टच बनतील. सुरुवात करूयात सारण बनवण्यापासून. सारण बनवण्यासाठी मी फक्त इथं अर्धा ते एक चमचाच आपल्याला तूप घ्यायचं आहे, यापेक्षा तुपाची जास्त आवश्यकता नाही. इथे मी नारळाचा चव घेतला, एक मोठी वाटी भरून चव घेतला. आता जेव्हा आपण हे सारण बनवतो तेव्हा एकतर साखरेत बनवतो किंवा मग गुळामध्ये बनवतो, पण जर गुळामध्ये बनवलं तर याची टेस्ट अप्रतिम लागते. त्यामुळे जो उकडीचा मोदक आहे त्यासाठी खास करून गुळाचाच सारणासाठी वापर केला जातो. इथे फक्त अर्धा मिनिटांसाठी मी खोबरं परतून घेतलंय, खूप जास्त आपल्याला खोबरं परतायचं नाहीये. आता यानंतर आपल्याला गूळ घालायचा आहे. गुळाचं प्रमाण हे खोबऱ्यापेक्षा निम्मं असणं गरजेचं आहे, कारण आपल्याला हे सारण गोड देखील बनवायचं आहे, पण गुळाचं पाणी याच्यामध्ये झालं नाही पाहिजे किंवा जेव्हा मोदक आपण खातो तेव्हा गुळाचं पाणी हातात आलं नाही पाहिजे आणि परफेक्ट हे सारण बनलं पाहिजे. आता सगळ्यात आधी तर गूळ हा मी या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेते. तर हे बघा, गूळ मी व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता या गुळामध्ये आपल्याला हे खोबरं एक दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं मी दोन मिनिटांमध्येच हे खोबरं शिजवून घेतलंय. खूप पातळ नाही हे सारण वाटत आहे, अगदी परफेक्ट असं हे सारण तयार झालंय. ते तुम्ही पाहू शकता की मस्त हे सारण तयार झालंय. कोरडं देखील वाटतंय, तितकंच त्याच्यामध्ये मॉइश्चरसुद्धा आहे. म्हणजेच याचाच अर्थ आपलं इथं सारण तयार आहे. आता याला छान फ्लेवर देण्यासाठी मी याच्यामध्ये इलायची पावडर घालते आणि हे मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता. मला हे असंच सिंपल सारण आवडतं, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये अजिबात ड्रायफ्रूट्स घातलेले नाही आहेत. खसखस, ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये घालू शकता. मिक्स करून घेऊयात आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आता हे सारण आपण थंड करायला ठेवूयात. सारण झालं, आता उकड काढून घ्यायची आहे. उकड काढण्यासाठी मी बरोबर इथं एक वाटी पाणी घेतलं आहे. गॅसची फ्लेम चालू केली आहे. उकडीसाठी सुद्धा आपल्याला पाण्याचा आणि तांदळाच्या पिठाचं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे. एक ते अर्धा चमचा आपण याच्यामध्ये तूप घालूयात. खूप जास्त तूप या मोदकासाठी नाही लागत. यानंतर चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि यासोबत आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची आहे. म्हणजे म्हणजे मोदकाचं वरचं आवरण आहे याला सुद्धा मस्त अशी टेस्ट येते. आता हे सगळं मेल्ट करून घेऊयात आणि एक उकळी येण्याची आपण वाट बघूयात.
मस्त उकळी आली आहे. आता यानंतर आपण याच्यामध्ये जेवढं पाणी घेतलं होतं तेवढीच इथं तांदळाची पिठी घालायची आहे. मी ही रेडीमेड पिठी घेतली आहे. बाजारामध्ये अगदी मस्त अशी रेडीमेड पिठी मिळतात. त्या तांदळाच्या पिठीला वाससुद्धा खूप छान असतो. शक्यतो उकडीच्या मोदकांसाठी आंबेमोहर हे तांदूळ वापरला जातो आणि त्याच तांदळाची पिठी आपल्याला घ्यायची आहे. एकतर तुम्ही रेडीमेड आणू शकता किंवा मग तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. आता इथे फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, खूप वेळ नाही लावायचा. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. फक्त आपण मिक्स करून घेऊयात. एक अर्ध्या मिनिटामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला लगेचच झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून फक्त अर्ध्या मिनिटांसाठी हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अर्धा मिनिट झाला, झाकण काढूयात, एकदा मिक्स करून घेऊयात. काही सेकंदामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि फक्त एक सात ते आठ मिनिटांसाठी बंद फ्लेम करून आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर हे बघा, एक सात ते आठ मिनिट मी हे वाफवून घेतलं आहे. याच्यावरचं झाकण काढलं आणि आता आपण हे एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेऊयात. तर हे बघा, परातीमध्ये मी काढून घेतलं आहे. एखादा पेला किंवा ग्लास घ्यायचा आणि अशा प्रकारे हे पूर्ण पेल्यानेच मळून घ्यायचं आहे, कारण हे जे मिश्रण आहे ते खूप गरम आहे, हाताने आपल्याला मळता येणार नाही. आपल्याला हे जे पीठ आहे ते गरमागरमच मळून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरती अजिबात हे मळायचं नाही, लगेचच कढईमधून काढायचं आणि मळायला घ्यायचं आहे. आता हे बघा, पेल्यावरचं मी सगळं मिश्रण काढून घेते, कारण हे मिश्रण जे आहे ते हलकंसं मला थंड वाटतंय आणि आता मी हातानेच मळून घेते. तर हे बघा, अतिशय सॉफ्ट हे बनतं, आपल्याला अजिबात एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही. हे बघा, अगदी परफेक्ट झालेलं आहे. जेवढं पाणी मी घेतलं तेवढंच मी पिठी घेतली आहे. हातावरती थोडंसं तूप घेतलं आणि आता तुपामध्ये आपण हे छान मळून घेऊयात. तर मळण्यासाठी आपल्याला एक पाच ते दहा मिनिट तरी द्यावे लागतील. छान मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अतिशय व्यवस्थित असं मी मळून घेतलं आहे. आता आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित मळलं गेलं आहे की नाही हे कसं चेक करायचं, तर एखादा गोळा हातावरती घ्यायचा, तो छान चोळून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आता हलकंसं त्याला दाबून बघायचं आहे की याची लाटी तयार होतीये की नाही. हे बघा, जर चिरा गेला याला तर समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित झालेलं नाही आहे. इथे आपलं पीठ अगदी परफेक्ट झालं आहे, कारण अजिबात याला चिरा गेलेल्या नाही आहेत. हे पीठ मी साईडला करून घेतलं आहे. आता यानंतर इथे आपल्याला लागणार आहे एक सुती कापड, हे हलकंसं ओलसर करून घ्यायचं आहे. हे बघा, चाळण घेतली आहे उकडण्यासाठी, त्याला हलकंसं मी तुपाने देखील ग्रीस करून घेतलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे आधीच तयारी करून ठेवायची आहे. आणि आता याच्यावरती जे कापड आपण घेतलं होतं हे कापड घालून घेऊयात. म्हणजे मग काय होईल की बऱ्याचदा असं होतं की आपल्याकडे हळदीची पानं किंवा मग केळीची पानं सहज भेटतीलच असं नाही. अशा वेळेस असं तुम्ही कापड जर ठेवलं आणि तुम्ही गरमागरम जरी मोदक यातून बाहेर काढले तरी ते अजिबात चिकटत नाही. कारण बऱ्याचदा असं होतं की जेव्हा आपण मोदक काढतो, मोदक तर आपले व्यवस्थित होतात, पण जेव्हा आपण उकडलेले मोदक काढतो तेव्हा ते खाली चाळणीला चिकटलेले असतात. आपल्याला ही पारी लाटण्यासाठी किंवा वळण्यासाठी आपल्याला पिठी लागेल. एक गोळा हातात घेऊयात. हे बघा, या साईजचा हातावरती थोडंसं तूप लावून घेतलं आहे मी आणि छान प्रत्येक गोळा जेव्हा आपण हातात घेऊ त्यावेळेस छान तो मळून घ्यायचा आहे. कारण कसं होतं की जेव्हा आपण मोदक एक एक बनवत असतो तेव्हा जे पीठ आहे ते हलकंसं सुकत असतं, त्यामुळे हातावरती छान तुपामध्ये तो घोळून घ्यायचा आहे, चोळून घ्यायचा आहे. हे बघा, आणि आता यानंतर हाताला पिठी लावायची आहे. हे बघा, दोन्ही हाताला मी पिठी लावून घेते, म्हणजे अगदी सोपं जातं पारी तयार करण्यासाठी. आणि अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला दाबून दाबून ही छान अशी पारी तयार करून घ्यायची आहे किंवा वाटी तुम्ही याला म्हणू शकता, वाटी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, जितकी पातळ करता येईल तितकी पातळ करून घ्यायची आहे. पिठी हाताला लावली की अजिबात हे मिश्रण जे आहे किंवा हे पीठ जे आहे ते अजिबात हाताला चिकटत नाही. हे बघा, अगदी व्यवस्थित आणि अजिबात कुठेही तुम्हाला क्रॅक जाताना दिसणार नाही. जितकी पातळ करता येईल तितकी पातळ आपण करू शकतो. ही पारी बनवण्याची आपली पारंपरिक पद्धत आहे, पण मी अगदी सोपी पद्धतसुद्धा पुढे जाऊन तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे बघा, व्यवस्थित अशी पारी मी तयार करून घेतली आहे. आता यानंतर आपल्याला कळ्या पाडायच्यात. यासाठी हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्यात. दोन बोटांची चिमटी करायची आणि हे अशा प्रकारे आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे शेवटपर्यंत हे आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण सारण याच्यामध्ये भरू त्यावेळेस हे ओपन होणार नाही. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. एक बोटमध्ये ठेवायचं आहे आणि दुसऱ्या बोटांनी आपल्याला हे बरोबर अशा प्रकारे चिमटीमध्ये धरून हे प्रेस करून घ्यायचं आहे. खूप जवळजवळ मी करते. अशा प्रकारे जर तुम्हाला करायचं असेल तर थोडीशी प्रॅक्टिस लागेल, पण प्रॅक्टिसने हे होऊन जाईल. एका मोदकासाठी जर मोजल्या तर माझ्या आरामात सोळा ते सतरा अशा प्रकारच्या कळ्या तयार होतात. आता हे शेवटी प्रॅक्टिसचा भाग आहे, जेवढं तुम्ही प्रॅक्टिस कराल त्यानुसार हे बनेल. तर हे बघा, कळ्या पाडून झाल्यात, व्यवस्थित अशा परफेक्ट कळ्या पडल्या गेल्यात. हे बघा, आता यानंतर आपण याच्यामध्ये सारण घालणार आहोत. आता बरेच जण काय करतात की आधी सारण भरतात आणि मग कळ्या पाडतात, तर तसं बिलकुलही करायचं नाही, कारण सारण हे आपलं थोडंसं चिकट असतं. मग बोटांना चिकट हे सारण लागलं की मग ज्या कळ्या आहेत त्या व्यवस्थित अशा पाडता येत नाहीत. म्हणून मग आपण आधी कळ्या पाडून घ्यायच्या आणि मग याच्यामध्ये भरपूर असं सारण भरायचं. हे बघा, तुम्ही इथं पाहू शकता की मी याच्यामध्ये भरपूर सारण भरलं आहे आणि आता आपण हे हळूहळू करून हे बंद करून घेऊयात. याच्या ज्या कळ्या आहेत त्या जास्त दाबायच्या नाही आहेत, अलगद हे अशा प्रकारे आपल्याला मिटवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आता हे वरचं जे टोक जे आहे ते अलगद आपल्याला पिठी हाताला लावायची आणि बंद करून घ्यायचं आहे. खूप जास्त दाबायचं नाही, नाहीतर मग जे कळ्या आहेत त्या त्यासुद्धा दाबल्या जातात. हे बघा, जरा तुम्हाला असं वाटलं की कळ्या दाबल्या गेल्या तर तुम्ही अशा हाताने आकार देऊ शकता. तर हे बघा किती सुंदर हा मोदक तयार झाला आहे. याच्या कळ्यासुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. सारणही पाहिलं आपण आणि उकडही कशी करायची, परफेक्ट कशी बनवायची हे आपण पाहिलं. आता यानंतर एकदम सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे की ज्यामुळे तुमचा इथे वेळ खूप वाचणार आहे. हे बघा, आता हा जो मोदक तयार करून घेतला आहे तो आपण या चाळणीमध्ये ठेवूयात. इथे पुन्हा मी एक गोळा घेतला, हाताला तूप लावून घेतलं आणि पुन्हा एकदा हा गोळा आपल्याला व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही पोळपाटावरती हा गोळा छान व्यवस्थित मळून घेऊ शकता. हे बघा अशा प्रकारे गोळा मळून झाला. आता यानंतर पोळपाटावरती थोडीशी तांदळाची पिठी घालायची आहे आणि पिठी लावून आपल्याला हे लाटी करून घ्यायची आहे. आता आपल्याला जेव्हा अंगठ्याने ही लाटी दाबत जातो तेव्हा खूप वेळ लागतो, मग अशा वेळेस आपण हे अशा प्रकारे जर लाटून घेतलं तर हे फास्ट देखील होते, लवकर मोदक तयार होतात आणि आपला बराचसा वेळ देखील वाचला जातो. जितकं पातळ आपल्याला ह्या मोदकाचं आवरण हवं आहे त्यानुसार आपण लाटून घेऊ शकतो. हे बघा, अगदी परफेक्ट पारी लाटून झाली आहे. आता आपण याच्या कळ्या पाडून घेऊयात. तर हे बघा, याच्या कळ्या देखील अगदी व्यवस्थित मी पाडून घेतल्यात. आता यानंतर आपण याच्यामध्ये सारण घालूयात. आणि हे बघा, हा देखील मोदक अगदी परफेक्ट तयार झाला. हे बघा, आता तुम्हाला जर असं वाटलं की याच्या कळ्या व्यवस्थित अशा झाल्या नाहीयेत तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने याला अशा कळ्या याच्या व्यवस्थित करून घेऊ शकता. हे बघा, तर इथे हा देखील मोदक आपला तयार करून झालाय. चाळणीमध्ये जेवढे मोदक बसतायत तेवढे सगळे मी तयार करून घेतलेत. इकडे पातेल्यामध्ये पाणी छान उकळत आहे. आता याच्यावरती आपण ही चाळण ठेवून देऊयात. आधी पाणी व्यवस्थित खळखळ असं उकळून घ्यायचं आणि मगच याच्यावरती चाळण ठेवायचे, आधीच याच्यावरती चाळण ठेवायची नाही. आता जे उरलेलं कापड आहे ते असंच लोंबत न ठेवता मी हे देखील व्यवस्थित करते, म्हणजे मग गॅसच्या फ्लेमला लागणार नाही. याच्यावरती झाकण ठेवूयात आणि मीडियम फ्लेमवरती आपण एक दहा ते बारा मिनिटांसाठी उकडून घेऊयात. दहा मिनिट झाले, झाकण काढून पाहूयात. वाव, मस्त असे हे मोदक तयार झालेत. मस्त पांढरे शुभ्र दिसत आहेत. अजिबात एकही मोदक फुटलेला नाही आहे, सगळे जसेच्या तसे मोदक आहेत. हलकासा मी यांच्यामध्ये गॅप देखील ठेवला होता, म्हणजे जर हे फुगलेच तर एकमेकांना चिकटणार नाहीत. तर हे मोदक मी काढून घेते. चाळण आपण बाहेर काढून घेऊयात. हे बघा, मस्त वाफ निघते, गरमागरम हे मोदक आहेत. बऱ्याच जणांची तक्रार असते ना की जेव्हा आपण मोदक चाळणीतून वेगळा करतो त्यावेळेस तो फुटला जातो किंवा एकमेकांना चिकटला तर तो फुटतो. तर हे बघा, इथे आपण कापड टाकलं होतं त्यामुळे अजिबात हे चिकटणार नाही, जसेच्या तसे हे मोदक बाहेर येतात. खूप सुंदर हे मोदक झालेत. इथे तुम्ही पाहू शकता, मस्त याच्या पाकळ्या तर खूप सुरेख दिसत आहेत. आता तुम्हाला कळालंच असेल की उकडीचे मोदक करणं हे जास्त अवघड नाही आहे. अगदी काही बेसिक गोष्टी आहेत की त्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही जसेच्या तसे फॉलो केले तर अगदी सुंदर आणि सुबक असे हे उकडीचे मोदक तयार होतात. याशिवाय हे टेस्टला देखील खूप छान लागतात. जरी तुम्ही सकाळी बनवून ठेवले तरी संध्याकाळपर्यंत हे असेच मऊ लुसलुशीत राहतात. आणि पुन्हा जर तुम्हाला हे गरमागरम खायचे असतील तर पुन्हा एक दोन मिनिटांसाठी वाफ द्यायची आणि तुम्ही गरमागरम हे सर्व करू शकता. पारी बनवण्याची सुद्धा अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. याचबरोबर कळ्या देखील कशा पाडायच्या हे देखील अगदी व्यवस्थित मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आशा करते की हा आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असणार आणि यावर्षी तुम्ही अशा सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक नक्की ट्राय करणार. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. ही उकडीच्या मोदकांची recipe तुम्हाला आवडली असेल तर पटकन लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा. व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती सुद्धा ही सोपी पद्धत तुमच्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन आहात किंवा तुम्ही अजूनही subscribe केलं नसेल तर पटकन subscribe करा. शेजारी जे बेल आयकन आहे बेल आयकनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी पोस्ट केलेले सगळेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.